आमची सभा ही लोकसभा प्रचाराची पहिली सभा आहे पंचेचाळीस जागा जिंकण्याचा संकल्प आहे सभेची तयारी पूर्ण झालेली आहे केंद्र सरकारने संभाजीनगरसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे अमित शहानी तीनशे सत्तर कलम काढले आणि केंद्र सरकारने विकसित भारत अभियान सुरू केले मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील तेव्हा छत्रपती संभाजीनगरचा खासदार व हा महायुतीचा असेल संभाजीनगरची जागा महायुतीचा उमेदवार जिंकेल गृहमंत्री माननीय अमितभाई शहा काल आलेले आहेत आणि छत्रपती संभाजीनगर शहरातील ऐतिहासिक मैदान मराठवाडा सांस्कृतिक मंडळ या ठिकाणी त्यांची जाहीर सभा आज होणार आहे या जा या मंडळावरती माननीय अटलबिहारी वाजपेयी लाल माननीय लालकृष्ण अडवाणी माननीय प्रमोदजी महाजन आणि गोपीनाथजी मुंडेसाहेब आणि हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सर्वांच्या यशस्वी सभा झाल्या आणि त्याच ग्राउंडवरती अमित भाई यांची सभा आहे ही सभा महाराष्ट्रातील पहिलीच प्रचार सभा म्हणता येईल आणि ही भारतीय जनता पार्टीनं आयोजित केलेली आहे या सभेच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर असेल मराठवाडा असेल आणि महाराष्ट्र असेल जे महायुतीच्या माध्यमातून टार्गेट ठेवलेलं आहे पंचेचाळीस लोकसभेच्या जागा जिंकायचं ते जिंकून त्याहीपेक्षा आम्ही पुढे जाऊ असा आम्हाला आत्मविश्वास आहे ही सभा चांगली होणार आहे आमची पूर्ण तयारी झालेली आहे लाखोच्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि छत्रपती संभाजीनगर शहर असेल महाराष्ट्र असेल आणि मराठवाडा असेल यामध्ये केंद्राने भरपूर कामगिरी केलेली आहे बरेच पैसे दिलेले आहेत आणि आज आपण माननीय अमितभाई शहा यांच्या विचार ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं मी आव्हान करतो क्लस्टरची सभा आहे खास करून तरुणांमध्ये फार जास्त उत्सुक हो काय कारण कारण असं आहे की माननीय अमित भाई शहा यांनी जे प्रलंबित प्रश्न होते देशाचे ते सोडवलेले पहिला प्रश्न आम्हाला म्हणता येईल की तीनशे सत्तर कलम रद्द केलं आतंकवाद जो देशामध्ये माजलेला होता तो सुद्धा कमी झालेला आहे आणि त्याहीपेक्षा एक विकसित भारत संकल्प अभियान मान्य प्रधानमंत्री मोदीजींनी के सुरू केलेलं आहे त्यांच्या नेतृत्वात सुरू केलेलं आहे तर ते सुद्धा अत्यंत चांगलं चालू आहे आणि संभाजीनगर शहरामध्ये सुद्धा अत्यंत चांगलं काम चालू आहे त्याच्यावर महायुतीचे नेते आणि पार्लमेंटरी बोर्ड निर्णय घेईल पण एकमात्र नक्की कुठल्याही परिस्थितीमध्ये थर्ड टर्म ज्यावेळेस प्रधानमंत्री मोदी साहेबाची सुरू होईल त्यावेळेस छत्रपती संभाजीनगरचा लोकसभेचा खासदार हा महायुतीचा असेल आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांना तो मत देणारा असेल यासाठी आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते नेते कामाला लागलेलोत आणि छत्रपती संभाजीनगरची जागा महायुती जिंकणार भाजपच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी अमित शहा फिरतात असं म्हटलं जातं असं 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 काय बोलत आहेत